मला असं वाटतं का कुठल्याही पक्षाचा निवडणुकीसाठी भरलेला अर्ज त्याला AB form लागत असतो आणि त्याचबरोबर त्या पक्षाच्या अधिकृत पदाधिकाऱ्याचा त्या ठिकाणी ए फॉर्मवरती सही असावी लागते आणि मग तो उमेदवारी अर्ज त्या पक्षाच्या नावाने आणि त्या चिन्हाच्या नावाने अधिकृत होत असतो. परंतु या ठिकाणी मला असं वाटतं का आमच्या शिवसेनेचा निर्णय हा शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब घेतील. अद्याप असा कुठल्याही प्रकारचा निर्णय त्यांनी घेतलेला नाही असं आम्हाला माहिती आहे आणि निश्चित या संदर्भामध्ये काही विषयांच्या अफवा असू शकतात असं मला वाटतं. नाही, मला असं यावरती विश्वास नाही आहे, कारण आपण पक्षात काम करत असताना सर्वच आम्ही आमचे पदाधिकारी आम्हाला सर्वांना या ठिकाणी विश्वासात घेतलं जातं आणि चर्चा केली जाते आणि म्हणून मला असं वाटतं का निश्चितच या संदर्भातला निर्णय जो आहे तो पक्षाचे मुख्य नेते त्या ठिकाणी घेत असतात, परंतु त्यांनी अद्याप असा कुठल्या प्रकारचा निर्णय घेतलेला नाही असं आमची माहिती आहे. सायंकाळपर्यंत निश्चित 100% हा तिढा सुटून अधिकृत उमेदवारीची घोषणा त्या ठिकाणी होईल. वाटतं का चर्चा आमचा जो काही अधिकृत निर्णय आहे तो पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री हे स्वतः त्या ठिकाणी घोषित करतील किंवा सचिवाच्या माध्यमातून आपल्या माध्यमांना निश्चित कळवलं जाईल. मला असं वाटतं का महायुतीचा प्रचार तसा पाहायला गेला तर अनेक शासन निर्णय असतील किंवा मोदी साहेबांच्या नावाच्या माध्यमातून बऱ्यापैकी जनतेपर्यंत तो पोहोचलेला आहे आणि म्हणून आम्हाला जरी वेळ कमी मिळाला परंतु निश्चित यामध्ये घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम महायुतीच्या सर्वच पक्षाचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी करतील. मला असं वाटतं की आपली निवडणूक महाराष्ट्रामध्ये शेवटच्या टप्प्यात म्हणजे देशातील 5व्या टप्प्यामध्ये आहे आणि म्हणून जेव्हापासून ज्या ज्या पहिला, दुसरा, तिसरा, चौथा टप्पा होता त्या त्या मतदारसंघाचे उमेदवार निवडणं, त्यांच्या माघारीपर्यंतची जी काही प्रक्रिया ती पाहणं आणि त्यानंतर प्रचाराचा जो काही भाग असेल तो व्यवस्थित त्याचं नियोजन करणं, यामध्ये अनेक म्हणजे बराच वेळ त्यामध्ये गेला. निश्चित अनेक म्हणजे वेळ कमी पडतोय हे आपण निश्चित त्या ठिकाणी सांगता योग्यच आहे, परंतु आपण समजा आपण देखील शिवसेनेचा लोकप्रतिनिधी म्हणून, शिवसेना आणि महायुतीचा खासदार म्हणून आपण गेले 10 वर्षापासून कामं करतोय.
लोकांपर्यंत शासनाने आणि मोदी साहेबांनी केलेली कामं ही घरोघरी पोहोचवण्याचं काम आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी केलं. मला वाटत नाही तसं फटका, कारण प्रसारमाध्यमांनीच इतकं नाशिकला इतकी मोठी हे दिली. मला असं वाटतं का नाशिकच्या प्रत्येक मतदारापर्यंत शिवसेना पोहोचली. यामध्ये जसं आपलं मागे पण बोलणं झालं होतं का या 4-5 जागेंचा तिढा हा गेले अनेक दिवसांपासून होता. त्यात हे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा टप्पाच्या निवडणुका लागत गेल्या आणि म्हणून ही चर्चाला थोडा विलंब झाला आहे. परंतु उद्या सायंकाळपर्यंत मला विश्वास आहे का नाशिक असेल, ठाणा असेल, मुंबई असेल किंवा इतर सर्व उर्वरित जागांचा निश्चित त्या ठिकाणी अधिकृत घोषणा त्या ठिकाणी होईल. आता ते निश्चित या संदर्भामध्ये 3 तारखेपर्यंत अर्ज भरण्याची जी तारीख आहे आणि त्यानंतर 6 तारखेला माघारी, म्हणून निश्चित अनेकांना वाटत असेल का निश्चित जो तो निवडणूक आल्या की आजमावत असतो का काही परिस्थितीमध्ये काही शक्यता असतात आणि शेवटपर्यंत लोक प्रयत्न करत असतात.
आप्पा, आपल्या संदर्भात जर काही अनपेक्षित अशा स्वरूपाचा जर निर्णय झाला, उद्या आपल्याला उमेदवारीच देण्यात आली नाही, तर आपला स्टँड काय असेल?
मला असं वाटतं का या जर तरचा विषय आहे आणि आपण जर तरची वेळ ज्यावेळेस जशी वेळ येईल तसं त्या पद्धतीने तर सगळ्यात पहिली महाराष्ट्रातली घोषणाच <laughs> आपल्या नाशिकची झाली, परंतु ती निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये असल्या कारणानं शेवटी ती अधिकृत घोषणा हे आमच्या पक्षाचे मुख्य नेते या ठिकाणी लवकर घेतील असा आपल्याला विश्वास आहे.